नमस्कार. फेंगल चक्रीवादळाचा प्रभाव महाराष्ट्रावरही पाहायला मिळणार. या जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाची शक्यता. बंगालच्या उपसागरात एक नवीन चक्रीवादळ तयार झालंय. या चक्रीवादळाचा प्रभाव तामिळनाडूसहित देशातील अनेक राज्यांमध्ये पाहायला मिळतोय. या चक्रीवादळाला फेंगल असं नाव देण्यात आलंय. या चक्रीवादळाचा प्रभाव आपल्या महाराष्ट्रावर सुद्धा पाहायला मिळू शकतो असा अंदाज आहे. याच्या प्रभावामुळे सध्या महाराष्ट्रात ढगाळ परिस्थिती वाढत आहे. महत्त्वाची बाब अशी की या चक्रीवादळाच्या प्रभावामुळे डिसेंबरच्या अगदी सुरुवातीलाच पावसाची हजेरी पाहायला मिळू शकते. राज्यातील बहुतांश भागात उद्या ढगाळ हवामान तयार होऊ शकते. एवढंच नाही तर सहा डिसेंबरला मध्य महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडणार असा अंदाज वर्तवण्यात आला आहे. सांगलीसह राज्याच्या काही जिल्ह्यात हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात येतोय. I am D मधील तज्ज्ञांनी सांगितल्याप्रमाणे दोन डिसेंबर ते चार डिसेंबर दरम्यान राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये आपल्याला ढगाळ हवामान पाहायला मिळणार आहे. तसेच सहा डिसेंबरला राज्यातील पाच ते सहा जिल्ह्यांमध्ये पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. या पार्श्वभूमीवर या संबंधित जिल्ह्यातील शेतकऱ्यांना विशेष काळजी घ्यावी लागणार आहे. विशेषतः द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांना या काळात विशेष काळजी घ्यावी लागणार आहे. हा अवकाळी पाऊस रब्बी हंगामातील शेतकऱ्यांसाठी फायद्याचा ठरू शकतो. मात्र यामुळं द्राक्ष पिकांचं नुकसान होण्याची भीती तज्ज्ञांनी व्यक्त केली आहे. सहा डिसेंबरला महाराष्ट्रातील सांगलीसह सातारा, कोल्हापूर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यात हलका ते मध्यम पाऊस पडणार अशी शक्यता आहे. विशेष म्हणजे पंजाबरावांनी देखील डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये राज्यातील काही भागात पाऊस पडणार असा अंदाज वर्तवलाय. पंजाबराव यांनी दिलेल्या अंदाजानुसार महाराष्ट्रात दोन डिसेंबरपर्यंत ढगाळ हवामान राहणार आहे. मात्र दोन डिसेंबर ते चार डिसेंबर दरम्यान नांदेड, अहमदपूर, उदगीर, अंबाजोगाई, परळी, लातूर, केज, धाराशिव, पंढरपूर या भागात पावसाची शक्यता आहे. या काळात अगदीच तुरळक ठिकाणी थोडाफार पाऊस होईल. मात्र चार डिसेंबर ते आठ डिसेंबर दरम्यान राज्यातील सांगली, सातारा, कोल्हापूर, सावंतवाडी, राधानगरी, पुणे, जत, पंढरपूर, लातूर, बीड, संगमनेर, कोकण, जळगाव, संभाजीनगर, वैजापूर, गंगापूर, शिर्डी, अहमदनगर, धाराशिव या भागात पावसाची शक्यता आहे. सर्वदूर पाऊस पडणार नाही, मात्र या सांगितलेल्या भागांमध्ये पावसाची दाट शक्यता आहे. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आता लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.